चौकवरती गेला होता, बैठक झाली, काय नेमकी चर्चा झाली?
हे निवडणुका झाल्यानंतर ते उद्धवजी आणि पवारसाहेबांची भेट अशी फारशी झालेली नव्हती. त्या निमित्तानं भेट करण्यासाठी ते आले होते.
काही चर्चा झाली असेल ना, पुढची कशी रणनीती ठेवायची?
जनरल चर्चा झाली, अशी काही स्पेसिफिक चर्चा नाही झाल्या. आणि बाकी संजय राऊत यांनी सांगितलंच असेल तुम्हाला काय आहे ते,
महाविकास आघाडीच्या भवितव्यासाठी बैठक होते अशा प्रकारची माहिती मिळते,
त्यातली काही चर्चा झाली तशी आमची.
पुढच्या आठवड्यात काही बैठक होणार आहे का मविआची?
काय माहिती?
नाही, लावली जाईल. शेवटी तिन्ही पक्षाचे विधानसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य यांना घेऊन भविष्यकाळात योग्य वेळी बैठक होईल. सगळ्यांच्या तारखा बघून काँग्रेस पक्षाशी बोलायचं अजून त्यांना, त्यांच्याशी सगळ्यांशी एकत्रित एक बैठक काहीतरी होईल, पण काय त्याची अर्जन्सी लगेच नाही आहे, 10-12 दिवसात काहीतरी होईल.
संजय राऊत आता परत पुन्हा एकदा म्हणाले आहेत की लोकसभेसाठी इंडिया आघाडीची बैठक झाली होती, विधानसभेसाठी महाविकास आघाडीची झालेली होती, आता स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी कुठल्या प्रकारची अशी आघाडी वगैरे ठरलेली नाहीये.
शनिवारी मोर्चा काढला जातोय बीड प्रकरणामध्ये आणि बाकी सगळ्या मुद्द्यांवर.
आज हा निर्णय झालाय का?
त्यांचं निर्णय नाही झालेला, पण त्यांचं म्हणणं बरोबर आहे. अजून सर्व पक्षांना विश्वासात घेऊन निर्णय करण्याची प्रक्रिया आम्ही केलेली नाही.
महाविकास आघाडी संपुष्टात येईल असं म्हणायचं?
नाही, संपुष्टात कशासाठी?
तुम्हाला निर्णय झाला नाही आणि
नाही, निर्णय झाला नाही म्हणजे आज फक्त भेट झाली. काँग्रेस पक्षाशी आम्ही बोलणार आहे, त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष, आमचे जे घटक पक्ष आहेत ते कालांतराने आम्ही त्यांना सगळ्यांनाच एकत्रित बोलवणार आहोत.
पण असं म्हणायचं लोकसभेसाठी इंडिया आघाडी होती, महाविकास आघाडी फक्त विधानसभेसाठी होती, आता परत स्वराज स्थानिक स्वराज्यासाठी वेगळी काहीतरी आघाडी तयार करायला लागेल.
नाही, असं काही तुम्ही इतक्यात म्हणू नका.
सर, शनिवारी एक राज्यस्तरीय मोर्चा काढला जातोय. राज्यामध्ये ज्या पद्धतीनं बीड प्रकरण असेल किंवा परभणीमध्ये जे हत्याकांड घडलं, त्याचबरोबर राज्यात आता लातूर आणि जळगावमध्ये दोन ऑनर किलिंग सुद्धा झाल्याची माहिती मिळते आहे. तर या सगळ्याच मुद्द्यांवर राज्यात शनिवारी मोर्चा काढला जातोय, त्यात आपल्या पक्षाचा सहभाग असेल का?
मी असं ऐकलं, परंतु आमच्या पक्षात तसा पक्षाकडे अजून कोणी संपर्क साधलेला नाही, त्यामुळं आमच्याकडे त्याची पूर्ण माहिती नाही. पण महाराष्ट्रातली परिस्थिती कायदा व सुव्यवस्थेची बघितली तर फार चिंताजनक आहे. ज्या राज्यामध्ये मंत्री असणारी लोकच रस्त्यावर जाळपोळ करण्यासाठी लोक उतरवतात आणि ज्या राज्यामध्ये पालकमंत्रीपदासाठी जाळपोळ होऊ शकते. त्या राज्यात आपण जास्त काही बोलण्याची गरजच नाही. आणि आमच्या लाडकी बहीण रायगडची आहे, तिच्यावर अन्याय झालेला दिसतो एकंदरच पालकमंत्रीपदावर.
सर, राहुल शेवाळेंनी एक असं वक्तव्य केलंय की 23 तारखेला राजकीय भूकंप होणार आहे. आत्ताच हे नवीन सरकार स्थापन होऊन अवघे काही महिने होत आहेत आणि मोठा राजकीय भूकंप 23 तारखेला होणार आहे असं ते म्हणतायत. काय असू शकेल हा राजकीय भूकंप? आपला काही राजकीय अंदाज?
नाही, माहिती नाही. राहुल शेवाळेंनाच विचारणं योग्य ठरेल. त्याचं विश्लेषण, त्याची माहिती माझ्याकडे नाही माहिती.
राहुल शेवाळेने असं म्हटलंय की 23 तारखेला शिवसेना आणि काँग्रेसचे अनेक आमदार जे आहेत ते आमच्याकडे प्रवेश करणार आहेत.
ठीक आहे, आता 237 पलीकडे आहेत, अजून 5-50 तिकडे गेले तर 288च्या जवळ जाण्याचा प्रयत्न होईल. याच्यापेक्षा जास्त काही फरक पडणार नाही. त्यात काय फरक आहे? 237च्या अधिक काही, त्याच्यापेक्षा जास्त काही नाही. त्यामुळं त्याला काही स्फोट होणार आहे किंवा भूकंप होणार आहे असं नाही. आता महाराष्ट्रातल्या जनतेलाही सवय झालेली आहे, कोणी कुठं गेलं तर जनताही फार त्याच्याबद्दल तीव्र आक्षेप घ्यायचं जनतेनेही थांबवलेलं दिसतं एकंदर.
सर, विजय वडेट्टीवार आणि संजय राऊत यांनी जे उदय सामंत आहे त्यांच्यावरून एक टोला हाणलेला आहे की एक नवीन उदय जो आहे तो महायुतीमध्ये होणार आहे.
सर, बदलापूर प्रकरणामध्ये
कदाचित त्या भूकंपाबद्दल तर ते बोलत नाहीये. उदय सामंतांना जे महत्व दिलं जात आहे जास्त, त्या संदर्भातली टीका आहे की शिंदेची गरज उरलेली नाही.
माहीत नाही. आता संजय राऊत यांच्याकडे फार तपशिलात बातम्या असतात, माहिती असते आणि त्यांच्याकडे वेगवेगळ्या माध्यमातून माहिती येत असते. त्यामुळं ते जे बोलतात ते कालांतराने खरं ठरतं असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे.
एकनाथ शिंदे दरेगावला गेलेले आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा एकनाथ शिंदे नाराज झाले अशी चर्चा आहे सर.
सर बदलापूर प्रकरणामध्ये
ते नाराज झाले की दरेगावला जातात.
मी आता नाही, ते पौर्णिमेला आणि अमावास्येला दरेगावला जातात. तुम्ही मार्क करा, टायमिंग मार्क करा आणि त्यांच्या स्वतःच्या गावात ते जातात. त्यामुळे त्यांच्या स्वतःच्या गावात गेले की नाराज आहेत असं म्हणणं काही आवश्यक आहे असं मला वाटत नाही.
सर बदलापूर बलात्कार प्रकरणामध्ये अक्षय शिंदेचं एन्काउंटर केला होता.
अक्षय शिंदे
आता कुठेतरी कोर्टामध्ये फेक आहे अशा प्रकारचं जे आहे ते समोर स्पष्ट होताना पाहायला मिळेल.
100% ते फेक असणारच आहे आणि कोर्टानेही आता त्याच्यावर प्रकाश, कोर्टासमोर ही सगळी माहिती आलेली आहे आणि त्या शाळेच्या मालकाला वाचवण्यासाठी कदाचित मालकाची अनेक कृत्य असतील की जी लपवण्याची गरज असेल आणि त्या गोष्टी सगळ्या या अक्षय शिंदेला माहीत असतील, म्हणून अक्षय शिंदेचा शेवट करण्यात आला का अशी शंका येते. त्यामुळं या सरकारने नेमलेल्या चौकशी देखील फार तपशिलात जाऊन चौकशी होते असा आमचा अनुभव नाही. SIT स्थापन होते, बऱ्याच गोष्टी होतात, पण सरकारला जेवढं पाहिजे असतं तेवढंच लोकांच्या समोर येतं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
आता तो अक्षय, तो सैफ अलीला मारणारा म्हणे बांगलादेशी नागरिक आहे. आता बांगलादेशी नागरिक घरात घुसला, कुठल्या मार्गाने घरात घुसला, त्याला आत प्रवेश कोणी दिला आणि तो तिथं सापडला, एवढे पोलीस कार्यक्षम असतील तर मला पोलिसांचं अभिनंदन केलं पाहिजे. तो कुठं गेला होता आणि त्याला ट्रेस कसा लावला, या सगळ्याचा तपशील जो स्टोरी जी बाहेर येते आहे. आता शेवटी पोलीस जे सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवण्याशिवाय जनतेलाही दुसरा पर्याय अलीकडे राहिलेला नाही.
पडळकरांनी तुमच्यावरती टीका केली. ते म्हणतात की यांच्या गावामध्ये गोट्यांपर्यंत जाण्यासाठी सिमेंटचे रस्ते आहेत, परंतु आमच्या गावामध्ये साधा रस्ता देखील नाही, अशा प्रकारची तुमच्यावरती टीका केली. म्हणजे RR आबांचा मुलगा आमदार झाला म्हणून तुम्हाला दुःख होतंय की तुमचा मुलगा आमदार नाही झाला.
दुसरं काय विचारायचं नसेल तर मग. <laughs>